रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 19 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी येथे आज 18,540 क्विंटल कांद्याची आवक आली होती. एक दोन लॉट 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज पुणे गुलटेकडी येथे विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. तर चेन्नई येथे आज 56 कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 1900 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.